सोलापूर हायवेपासून फुरसुंगीमध्ये जाणाऱ्या रस्त्यालगत असलेली पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज झाल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत आहे. गंभीर बाब म्हणजे पाईपलाईन लिकेज गटार नाल्याच्या ठिकाणी असल्यानं गटारातील घाण पाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये जाऊन शुद्ध पाणी दूषित होऊन नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक ठरत आहे. याकडे पाणी पुरवठा विभागानं स्थानिक प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. रहदारीचा रस्ता असल्यानं या ठिकाणी रोडवर साचलेलं पाणी शाळकरी मुलांना, वयोवृद्ध नागरिकांना धोक्याचं ठरत आहे. नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक लिकेज पाईपलाईन, त्यामध्ये गटार नाल्यातील घाण पाणी मिसळत असल्यामुळे दुर्गंधी पसरलेली असून स्थानिक नागरिकांमध्ये रोष निर्माण झालाय. स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना नागरिकांनी सांगितलंय की प्रशासनानं या गंभीर घटनेकडे लक्ष देण्याची गरज आहे. पिण्याच्या पाण्याच्या विसर्गामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे फुरसुंगी भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटता सुटेना, पाण्याअभावी नागरिकांचे हाल होत आहे. अशा परिस्थितीत पाण्याची पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. तात्काळ प्रशासनाने दखल घेऊन लिकेज पाईपलाईन दुरुस्त करावी अशी ग्रामस्थ नागरिकांची मागणी आहे.
सध्या आपण आहोत फुरसुंगी या ठिकाणी. फुरसुंगीचा हा जो रस्ता आहे वर्दळीचा रस्ता आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात दूषित पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. त्याचं एक कारण म्हणजे या ठिकाणी इकडे आपण बघू शकतो, इकडनं ड्रेनेज पाईपलाईन जी आहे ती फुटलेली आहे. त्या ठिकाणावरून जे कॅनोल आहे, कॅनोलचा पाईपलाईन फुटलेली आहे आणि त्यामधून मोठ्या प्रमाणात दूषित पाण्याचं या ठिकाणी रस्त्यावर दूषित पाणी आलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी वर्दळीचं ठिकाण आहे. या ठिकाणावरून गाड्या येणं जाणं होतात, गावाचं ठिकाण आहे. तर आपण बघतोय मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. हे दूषित पाणी आहे, घाण पाणी आहे. या पाण्यामुळं रोगराई पसरू शकते, दूषित परिणाम होऊ शकतो. आणि या ठिकाणी रहदारीचा मार्ग आहे. अनेक नागरिक, महिला, शाळकरी मुलं मुली या ठिकाणी ये जा करतात. अशातच आपल्यासोबत या ठिकाणी नागरिक आहेत. काय सांगाल या बाजूला या? तर या ठिकाणी जे पाणी आहे, दूषित पाणी रस्त्यावरती आलेलं आहे, याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे का नाही? प्रशासनाने काय काळजी घेतली पाहिजे नागरिकांना?
प्रशासनाने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण ह्यामुळं काय होतं आहे, जे जाणारे बारकी मुलं आहेत शाळकरी, त्यामुळे रोगराई पसरू शकते. यामुळं प्रशासनाने ह्याच्याकडे तात्काळपणे लक्ष देण्याची गरज आहे जास्त करून. हे जर झालं तर ह्याच्याकडे काय ह्याच्यामुळं काय होईल, हे जे पाणी साचते, सांडपाणी आहे, ह्याने रोगराई वाढण्याची शक्यता जास्त आहे. तर ह्याकडे लवकर लक्ष दिलं तर रोगराई बी टळन आणि जेणेकरून जे जाणारे नागरिक आहेत त्यांच्यावर जे घाण पाणी आहे, गाड्यांच्या रहदारीने ते पाणी ओढण्याची शक्यता जास्त होती.
ओके, पाणी उडण्याची शक्यता आहे आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा हा विषय आहे. आपण याकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे. फक्त पाणी सांडतंय, कोणी लक्ष देत नाही याकडे, म्हणून कानाडोळा करून चालणार नाही. स्थानिक प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. ह्या सांडपाण्यामुळे हे दूषित खराब झालेलं पाणी आहे ज्या कॅनलमधून वाहतो आणि ते कॅनल तुटलेलं आहे अक्षरशः. आपण बघतो मोठ्या प्रमाणात गाड्यांची या ठिकाणी रहदारी होते आणि या पाण्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता. स्थानिक प्रशासन नेमकं करतं काय? सर्वसामान्यांच्या जीवाशी हा खेळण्याचा प्रकार होतोय. खरोखर प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. हे जर लवकरात लवकर या ठिकाणी जर याचं निदान केलं नाही, दुरुस्ती झाली नाही, कॅनलच्या जे पाईपलाईन तुटलेली आहे, तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यापेक्षाही जास्त दूषित पाणी रस्त्यावर सांडून रोगराई पसरण्याची भीती या ठिकाणी व्यक्त केली जाते.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.